हा भिवंडी वाडा रस्ता आहे. या रस्त्यावर आतापर्यंत करोडो रुपये काढले गेले. इथले असलेले ठेकेदार, त्याच्याच नंतर सरकारी अधिकारी बांधकाम खात्याचे आणि राजकीय लोक यांची युती असल्यामुळे हे जी वाडा रोड जो आहे तो खड्ड्याची पाखायचं तर किती मोठा खड्डा पडलेला आहे. हे भरण्यासाठी तिथे ती खडी येऊन पडलेली आहे. त्या खडीवर त्या खडीवर कोणाचंही लक्ष नाही आहे, बांधकाम खात्याचं नाही आहे. खड्डे भरण्यासाठी अनेक करोडो रुपये आतापर्यंत आले. एल बी टी म्हणजे लूट बाकणीची टेक्निक जर असेल तर पूर्ण वाडा वाडा भिवंडी रोड हा मृत्यूचा सापळा बनला होता. तर देशामध्ये मोदी आणि शहांचं जे सरकार आहे त्यांचा जर खरोखर विकास जर असेल तर वाडा भिवंडी रोड तुम्ही येऊन एकदा बघा, हा विकास आहे का भकास आहे हे तुम्हाला समजून येईल. ही परिस्थिती वाडा भिवंडी रोडची झालेली आहे. त्याच्यामुळे आता याच्यावर पाणी सुद्धा मारलेलं नाही आहे, भरपूर धूळ उडते, लोकांच्या डोळ्याला प्रॉब्लेम होतील, ॲक्सिडेंट होतील. आतापर्यंत ह्या रस्त्यावर चारशे ते साडेचारशे लोकांचा अपघात झाला, ते मृत्यू पावले. त्याचबरोबर काही लोकांचे हातपाय तंगड्या तुटल्या, असे कितपत लोक पडलेले आहेत. अतिशय छिन्न विछिन्न झालेला हा जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये काही वेळा आमच्या मित्रांनी त्या खड्ड्यांमध्ये होड्या सुद्धा चालवलेल्या आहेत, पावसाच्या काळामध्ये दाखवलेल्या आहेत, काही ठिकाणी खडं लावलेली आहेत. ही परिस्थिती जी बेकार परिस्थिती झालेली आहे त्याला सर्वस्वी जबाबदार सरकार आहे आणि सरकारचा किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा सरकारी अधिकारीवर वचक राहिलेला नसल्यामुळे भिवंडी वाडा रोडची ही दुर्दशा झालेली आहे.